गेले लागून वर्ष झाली हे स्टुडंटांना लागून उमेदीची गजाल आसा असे कार्य करता की जे सगळ्या तोंडार खोशी आणि हास्य दिसता आणि खरोखरच तेंच्यांनी बरें काम केलेलें आसा कपिल कोरगावकर आणि त्याचे सगळे सांगाती जे एज्युकेशन फिल्डात एक भुरग्यांक पुढे व्हरपाक सोदता आणि धाडोबा दिवस असे धाडोबा दिवस दुसरा कार्यक्रम पण असे त्यांचे अनेक कार्यक्रम शिवोलेभर झाले असा आणि धाडोबा देवस्थान त्याचा दुसरं म्हाका खूप खोशी जाता की आमच्या सगळ्या भुरग्यांक जे आमचे ल्हान भुरगे आसा असा ती फुडली आमची पिढी असा गावची त्यांना त्या बुकाचो बरो लाभ जातलो हे जे समाजसेवक आहात त्यांच्यानी सबंद आमचे शिवोली चौशदेशी सबंद शिवोले जवळ जवळ दिसता सात हजार भुरग्यांक जे शैक्षणिक जे वस्तू आज वाटलेले आहात बरे कार्य आह त्यांच्यानी फाटल्या खेपे रेनकोट वाटलेले आहात शैक्षणिक जे वस्तू लागता ते वाटलेले आहात कंपास म्हणून नोटबूक म्हण आणि जे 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 के लगता पेन वा, के लागता पेन वगैरे लागता तितले वाटलेले आहे आणि कोविडच्या टायमार त्यांच्यानी खूपशी मदत केली आहे कोविडच्या टायमा त्यांच्यानी भग्यांना मदत केली आहे तसेच जी फॅमिली जी वंचित असली त्यांच्या मदत केली त्याबद्दल कपिल कपिल बाबाचे हा खूप अभिनंदन करतो मला दिसता ह्या भरग्यामधून कोणतरी एक बरो तयार जातो समाजसेवक तयार जातो लिडर तयार जातो किंवा ऑफिसर तयार जातो कलेक्टर तयार जातले एक दोतोर सुद्धा जोक शकता आमच्या शिवलिंग किंवा काही भरगी उरतात किंवा त्यांच्याकडे जायना अशा टायमार हे धावून येतात लागून लावून देवा कडेन मागता की त्यांना अशीच बुद्ध दिवची आनी त्यांना अशेंच भळ दिवचे